श्री स्वामी समर्थ. आता आपण एक अक्कलकोटमध्ये श्री गणेश मंदिराच्या बाहेर, जे की तुम्हाला पाठीमागं तुम्ही पाहू शकता, तर त्या मंदिराचा पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे आणि स्क्रीनवरती पण दिसत असेल. तर मी इथे यासाठी आलो की महाराजांच्या हातामध्ये जो मणी होता, महाराज त्याला ब्रह्मांड असं बोलायचे, म्हणजे यामध्ये पूर्ण ब्रह्मांड समावले. जर मी हा मणी सोडला तर पूर्ण ब्रह्मांड नष्ट होईल, असं महाराजांचं वाक्य होतं. तर ते ब्रह्मांड, तो मणी मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी आणलोय. इथं आहे ते मणी या मंदिरामध्ये आहे आणि वर्षातून फक्त एक वेळेस तो सुवर्णमणी आपल्याला पाहायला भेटतो. आणि जर तुम्ही अक्कलकोटमध्ये आला असाल तर तुम्ही नक्की हा मणी पाहून जा, ते म्हणजे तुमचं भाग्यच असेल तो मणी तुम्हाला पाहायला भेटतोय. आणि जर तुम्ही अक्कलकोटमध्ये आला नसाल तर टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ मार्फत दर्शन घेऊन देतोय. आणि यानंतर मी तुम्हाला एक स्वामी समर्थ महाराजांची एकदम सुंदर मूर्ती, खूपच सुंदर मूर्ती, मला खूप आवडली. म्हणजे इथं कुठं मला पाहायला नाही भेटली ना, तर मी स्वतः घेतली असते, पण ती मूर्ती इथं कुठं पाहायला नाही भेटत. खूपच सुंदर मूर्ती आहे, तर मी ती मूर्तीही तुम्हाला दाखवून देतो. तर अगोदर आपण महाराजांच्या हातातला मणी पाहू आणि त्यानंतर मूर्ती पाहू. तर चला तर आपण मंदिरामध्ये जाऊ.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
इथे आहे तो महाराजांचा सुवर्ण मणी, जे की महाराजांच्या हातामध्ये असायचा. चला मी दाखवतो. मी तर खूप एक्सायटेड आहे, म्हणजे ते एवढा सुंदर दिसतोय, मी पाहिला आहे, तुम्हाला पण दाखवतो, एवढा सुंदर दिसतोय ना, म्हणजे मी इमॅजिन नाही करू शकत की महाराजांच्या हातामधला तो सुवर्णमणी म्हणजे साक्षात ब्रह्मांड आपण पाहतोय. तर चला मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. हा आहे तो सूर्यमणी, खूपच सुंदर मणी आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे छोटीशी गोटी मी तुम्हाला सर्कलमध्ये दाखवून देतो तो. तर तो आहे सूर्यमणी, महाराजांच्या हातामध्ये असायचा आणि आपलं भाग्य आहे की ते आपल्याला पाहायला भेटतंय. तुम्हीही याचं दर्शन घेऊ शकता, आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला याचं दर्शन होतंय, तुम्हीही आशीर्वाद घेऊ शकता, दर्शन घेऊ शकता. खूपच सुंदर मणी आहे. तर मी ज्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीबद्दल, म्हणजे मी ज्या स्वामी आईंबद्दल बोलत होतो, जी खूपच सुंदर मूर्ती आहे, हे आहे माझी स्वामी आई. हे तुम्ही पाहू शकता, वटवृक्षाच्या खाली बसली आहे. किती सुंदर मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे एवढं छान वाटतंय ना, म्हणजे ही मूर्ती पाहिल्यानंतर एवढं छान वाटतं, एवढं समाधान वाटतं ना मनाला. म्हणजे मला वाटत नाही अशी मूर्ती अक्कलकोटमध्ये कोणत्या शॉपवरती भेटेल, कारण ही मूर्ती राजांना दिलेली आहे, कोणत्या तरी म्हणजे कलाकारांनी बनवून दिलेली आहे मूर्ती आहे. आणि ही मूर्ती झाडाखाली बसली आहे, म्हणजे वटवृक्षाच्या झाडाखाली बसलेली आहे. एवढं भारी वाटते, असं वाटते साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजच म्हणजे वटवृक्षाखाली बसले आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत. आज गुरुपौर्णिमा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर मूर्ती आहे. मी दर्शन घेतो आणि नक्कीच तुम्हीही दर्शन घेतलं असेल, जर नसेल घेतलं तर लवकरात लवकर हात जोडा आणि श्री स्वामी समर्थ म्हणून दर्शन घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि गुरुपौर्णिमेचं मी तुम्हाला महाराजांच्या मणीचं आणि नक्कीच महाराजांच्या सुंदर अशा मूर्तीचं दर्शन घडवलंय, तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नक्कीच विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.